नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात बावीस सप्टेंबरचं ट्रेलर. तर मंडळी बघा, आता बावीस सप्टेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला सुरुवातीलाच दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन त्याच्या म्हणजे तो मनातल्या मनातच म्हणतो, मधुभाऊंच्या घरातून स्वतःचं गातुडं चोरी करायचं आणि ते सासरी येऊन लपवणं. जर ती स्वतःच गातुडं तिच्या सासरी लपवू शकते तर सायलीचं गातुडं तिने तिच्या माहेरी लपवलं असेल का? मंडळी बघा ना, अर्जुनचं डोकं किती शार्प आहे. अर्जुनला सगळं बरोबर कळत आहे मंडळी. तर मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता सायली आता बाहेर येते आणि मग ती आता मंडळी अशी बाहेरून म्हणते, अरे अश्विन भाऊजी आणि ही प्रिया कुठे गेले? ती प्रिया तिच्या माहेरी तरी नसेल गेली ना? आणि मंडळी या सायलीचा पण डाऊट आता बरोबरच आहे, कारण मंडळी तुम्हाला माहित असेल ही नाटकी प्रिया नाटकं करायला आता तिच्या माहेरी आलेली आहे. आणि मंडळी इकडे येऊन आहे ना ती खरंच तिने सगळ्यांना लय परेशान केलेलं आहे मंडळी. बघा आता तिने स्वतःला आग लावून घेतलेली आहे मंडळी. पण मंडळी जशी जशी ती आग तिच्या जवळ येत असते ना तशी तशी मंडळी ही नाटकी प्रिया खरंच घाबरत असते मंडळी. आणि ती म्हणत असते जोरजोरात ओरडून, आई मी मरेल, मरेल मी आई, आई हे बघ मी मरेल. आणि मंडळी आता प्रतिमा आत्याला आला असतं लय टेन्शन. आणि मग आता ते रडून रडूनच म्हणतात, अगं तन्वी तू हे सगळं काय करतेस, बंद कर हे सगळं. आणि मंडळी आता ही नाटकी प्रिया अशी म्हणत असते, आई मी मरणार आहे आई. आणि मंडळी ती स्वतःच त्या आ- आगीला घाबरत असते मंडळी. मग मंडळी बघा आता लगेच हा अश्विन आणि सुमनताई हे दोघे जण आता ते आग बुजवायला येतात आणि त्या आगीवर बालडी भरून असे ते पाणी टाकत असतात मंडळी. मग मंडळी तेवढंच आता हे प्रतिमा त्या पाठून म्हणतात, ये बाबा तू आत, ये आत तू. मग मंडळी हे ऐकून आहे ना ही प्रिया ना लय खुश झालेली आहे मंडळी. तर आता प्रतिमा त्या पुढे म्हणतात, ये तू आत आणि घरातच राहा. आणि मंडळी हे ऐकून खरंच ही प्रिया आहे ना लय खुश झालेली आहे मंडळी. तर मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन त्याचं काहीतरी बॅग वगैरे भरत आहे आणि आता सायली काही कपडे वगैरे घेऊन येते. मग आता सायली अर्जुनला म्हणते, आपल्या बागेमध्ये आहे ना प्रिया आणि अश्विन भाऊजी दिसत नाहीये आणि आता तिला थारा मिळत नाहीये. हे म्हटल्यावर ती कुठे जाणार आहे? तिच्या माहेरीच जाणार ना, म्हणजेच ती रविराज काकांकडे जाणार. मग मंडळी आता हा अर्जुन जरासा विचारातच पडलेला आहे आणि तो जरासा शॉक पण झालेला आहे मंडळी. मग आता पुढे आता ही सायली म्हणते, चला मग आपण दोघं पण आताच निघूया तिकडे. तर मंडळी आता हा ट्रेलर इकडे संपलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटतंय, रविराज या प्रियाला बघून काय करतील? त्यांना लय जास्त राग येईल का? ते या प्रियाला त्यांच्या घरात राहून देतील का? ते या प्रियाला बघून लगेच हे रविराज त्या प्रियाला बाहेर काढतील मंडळी? हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी तुम्ही जर आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया उद्याच्या ट्रेलरमध्ये. धन्यवाद.